नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं inews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
डहाणू तालुक्यात मतदान सुरू असताना आदर्शआचारसंहिता भंग करत पैसे वाटप प्रकार समोर, कारवाईकडे सर्वांचे लक्ष. पालघर जिल्ह्यातील सर्व विधान क्षेत्रामध्ये मतदान सुरू असतानाच काही ठिकाणी चुटपुट घटना वगळता मतदान सुरळीत सुरू होते. सर्व ठिकाणी निवडणूक आयोगाच्या कडक निगराणी, सुरक्षा यंत्रणा असताना मोठ्या प्रमाणात उमेदवार व राजकीय पक्षाकडून पैशाचा वाटप सुरू असून मतदार भीतीच्या पोटी समोर न येता पाचशे, हजार, दीड हजार याप्रमाणे प्रत्येक मताला किंमत वाटण्यात आलेले असून पोलिंग बूथवर पैसे वाटपाचे चित्रीकरण सुद्धा करण्यात आलेले आहे. तसेच डहाणू तालुक्यांमध्ये भाजपचे निमिल गोयल यांना बूथ क्रमांक दोनशे एकवीस छेद दोनशे बावीस या ठिकाणी पैसे वाटप करताना करत असताना जनतेने रंगेहात पकडले आणि त्यांना पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले असून त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी करण्यात आलेली आहे. त्यांच्यावर कारवाई होते की नाही, या घटनेमधून काय सत्य समोर येते हे पाहण्यासाठी जनता उत्सुक असून दरम्यान या ठिकाणच्या उमेदवारांनी सुद्धा आपापल्या मतदान केंद्रात जाऊन मतदान केले. सायंकाळपर्यंत ग्रामीण क्षेत्रांमध्ये जास्त प्रमाणात मतदान झालेले असून कोणाच्या पारड्यात जाणार हे तेवीस तारखेला समजेल. वार्ताहर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी रहीम कुरेशी, डहाणू विधानसभाची रिपोर्ट.